नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. AHF अवनी हेल्पो फाऊंडेशन सेक्शन 8 कंपनी शासकीय उपक्रम अंमलबजावणी संस्था यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन पनवेल येथे उत्साहात पार पडले. दिनांक 4/1/2024 AHF यांच्या उपक्रम व प्रशासकीय संचालक कार्यालयाचे उद्घाटन पनवेल येथे पार पडले. श्री मधुकर भडके यांच्या हस्ते कार्यालयाचे रिबीन कापून उद्घाटन केले. तसेच इतर अधिकारी व कर्मचारी यांच्या हस्ते AHF यांच्या फलकाचे अनावरण केले. उद्घाटनाप्रसंगी श्री संतोष सुतार साहेब, श्री संतोष भगत, रायगड पनवेल संपादक, सौ शीतल भडके, TJSB bank मुख्य कार्यालय अधिकारी, शारदा भडके, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष रायगड जिल्हा महिला उपाध्यक्ष, माधुरी शिंदे, AHF महिला व बालकल्याण समुपदेशन अधिकारी, सुधीर चाळके, उपक्रम जिल्हा व्यवस्थापन अधिकारी, शिवम केळकर, पुणे जिल्हा उपक्रम व्यवस्थापन अधिकारी, विद्यासागर ठाकूर, Anti Corruption and Crime Control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे खडके सर, राष्ट्रीय वित्त सल्लागार श्री दिलीप देशमुख व कळंबोळी स्टील मार्केट समितीचे श्री परवेजभाई, दीपेश साळसकर, कृष्णा गोसावी, सनीत म्हात्रे, FOSTAC व्यवस्थापन अधिकारी, विक्रम येवले, हेमांगी थळी, सुषमा मोरे व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. AHF ह्या संस्थेअंतर्गत 9 विभाग असून ती केंद्र सरकारचे उपक्रम अंमलबजावणी संस्था म्हणून देशात कार्यरत आहे. तरी संपूर्ण उद्घाटन सोहळा चांगल्या उत्साहात पार पडला. तसेच AHF ही MSME मंत्रालय यांच्या QCI Bharat सरकार स्वायत्त संस्था यांची Z सर्व प्रकारचे उत्पादन यांना शासकीय सबसिडी देण्यासाठी पॅनल केली गेलेली संस्था म्हणून भारतात काम करत आहे. तसेच कौशल्य विकास महामंडळ व कौशल्य विकास व उद्यमता मंत्रालय यांच्यामध्ये सूचीबद्ध असून वेगवेगळे कौशल्य शासकीय प्रशिक्षण देते व जलजीवन मिशन उत्तर प्रदेश राज्यात 2 जिल्ह्यात काम करत असून एक स्टार्टअप इंडिया म्हणून वाणिज्य व उद्योग मंत्रालय मान्यताप्राप्त संस्था आहे. तरी आजपासून AHF यांचे महिला व बालकल्याण समुपदेशन, कौटुंबिक हिंसाचार समुपदेशन, मीडिया सेल, उपक्रम विभाग, माहिती अधिकार विभाग, युनिसेफ अंतर्गत बालकामगार सुरक्षा व सुटका तसेच शिक्षण इत्यादी हे विभाग यांचेही उद्घाटन करण्यात आले व नियुक्त अधिकारी यांनी त्यांचा चार्ज घेतला. तरी संचालक कार्यालयामार्फत नागरिकांना काही सामाजिकरित्या मदत तसेच कौटुंबिक व सामाजिक समुपदेशन किंवा कायदेशीर न्याय यासाठी कार्यालयाची ही समिती काम करेल असे कळविण्यात आले.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्यांसाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.